फलंदाजी करतील ऑल नागलेवाडी संघाचे प्रथम सलामवीर चरवेली संघाचे अतुल आणि गोलंदाज आहेत ते Sahil Nagle. Right arm round wicket. पहिला चेंडू असेल या सामन्यातील, सर्व प्रेक्षकांना उत्सुकता आहे. बघूया पहिल्या चेंडूवरती कोणत्या प्रकारची फलंदाजी करतील Atul. Right arm round wicket. यावेळी मात्र खराब दिशा होती, मात्र बाईच्या स्वरूपात, लेग बाईच्या स्वरूपात एक धाव घोषित केलेले आहे पंचांनी आणि सुरुवात झालेली आहे. खरं तर हा एक खराब चेंडू होता, मात्र फायदा उठवू शकले नाहीत ते अतुल. यावेळी सुद्धा खराब दिशा आणि हा चेंडू वाईड, अतिरिक्त एक धाव मिळालेली आहे ती ऑल चरवेली या संघाला. पुढील चेंडू साहिल यांच्याकडून शॉर्ट पिच चेंडू होता, चांगलं क्षेत्ररक्षण अक्षय यांच्याकडून, परंतु हा चेंडू सीमारेषा पार झालेला आहे आणि पहिला चौकार मिळालेला आहे तो ऑल चरवेली या संघाच्या अतुल या फलंदाजात. यावेळी जोरदार खेळण्याचा प्रयत्न, चेंडू निर्धाव. अतिशय उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. यावेळी मात्र साई नागले यांना टप्पा अचूक टप्प्यावर टाकता आलेला आहे. या दरम्यान खराब चेंडू वाईड घोषित केलेला आहे पंच मयूर नागले यांनी. अतिरिक्त एक धाव मिळालेली आहे ती चरवेली या संघाला. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू, खराब चेंडू आणि या षटकातील दोन चेंडू झालेले आहेत. अजून तीन चेंडूंचा सामना करणं बाकी, दोन शिल्लक आहेत. पुढील चेंडू साहिल यांच्याकडून राईट आर्म राऊंड विकेट, खराब दिशा आतापर्यंत. यावेळी सुंदर टप्प्याचा चेंडू होता, अचूक क्षेत्ररक्षण स्वप्नील यांच्याकडून आणि हा एक चेंडू निर्धाव. अशाच प्रकारच्या टप्प्याची आवश्यकता आहे. अतुल यांच्याकडून चांगली फलंदाजी सुरू आहे आणि गोलंदाजी खराब दिशा आतापर्यंत. यावेळी जबरदस्त पंच आणि जबरदस्त चौकार मारलेला आहे तो अतुल यांच्याकडून. ओव्हर पिच चेंडूवरती साहिल यांच्या हा जोरदार खणखणीत चौकार मारलेला आहे आणि या संघाची धावसंख्या झालेली आहे ती बारा. पहिल्या षटकाच्या पहिल्या पंचकाच्या अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती बारा आणि यानंतरचे गोलंदाज आहेत ऋत्विक आणि फलंदाज आदेश. नवीन पिढीचे सर्व संघ आहेत आणि आत्मविश्वासाने फलंदाजी प्रदान सादर करीत आहेत सर्व प्रेक्षकांसमोर. पुढील चेंडू ऋत्विक यांच्याकडून शॉर्ट पिच चेंडू, खराब चेंडू, दोन धावा घोषित केलेल्या आहे पंचांनी. एक धाव आणि एक नोची अशा दोन धावा मिळालेल्या आहेत त्या या सामन्यामध्ये. जबरदस्त पंच षट जबरदस्त चौकार मारलेला आहे. जबरदस्त फलंदाजी करताना आदेश. Right arm round wicket Ritwik यांच्याकडून. यावेळी पुन्हा एकदा त्याच पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र चेंडू निर्धाव. अचूक टप्प्याची गोलंदाजी करण्याची आवश्यकता आहे. पहिला चेंडू त्यांनी ओव्हर पिच टाकला होता, त्याच्यावरती खणखणीत चौकार मारलेला आहे. पुढील चेंडू ऋत्विक यांच्याकडून शॉर्ट पिच चेंडू आणि अजून एक चौकार मारलेला आहे. दणदणीत चौकार मारलेला आहे आदेश यांच्याकडून. चरवेली संघाची जोरदार वाटचाल सुरू आहे. बावीस धाव संख्या झालेली आहे. दुसऱ्या पंचकातील सामना जोरदार. यावेळी बॅकफूट पंच आणि हाही चौकार घोषित केलेला आहे आणि खराब क्षेत्ररक्षण, थोडाफार संधी होती हा चेंडू अडवण्याची.
अचूक टप्प्याच्या गोलंदाजीची आवश्यकता आहे. ओव्हर पिच शॉर्ट पिच पेक्षा अचूक टप्पा आवश्यक आहे. यावेळी मात्र अचूक टप्प्याचा चेंडू आणि हा चेंडू निर्धाव. हे पंचक संपलेला आहे आणि दोन षटकांच्या दोन पंचकांच्या अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती सव्वीस. दोन्ही गोलंदाजांनी आतापर्यंत तरी सरासरी तेरा धावा दिलेल्या आहेत आणि दोन षट दोन पंचकांच्या अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती सव्वीस. यानंतर पुढील पंचक टाकण्यासाठी येणार आहेत ते प्रज्वल आणि गोल फलंदाज आहेत ते Atul. Right arm round wicket पुन्हा एकदा सामना करतील अतुल यांच्यासाठी. यावेळी मात्र खराब दिशा आणि चेंडू वाईड घोषित केलेला आहे पंचाने. एक अतिरिक्त धाव मिळालेली आहे ती ऑल चरवेली या संघाला. धावसंख्या सत्तावीस. पुढील चेंडू जबरदस्त टप्प्याचा चेंडू होता. यावेळी मात्र अचूक टप्प्याचा चेंडू आणि हा चेंडू निर्धाव. याच पद्धतीनं चेंडू टाकण्याची आवश्यकता आहे. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. उपउपांत्य फेरीचा सामना आहे. जबरदस्त बॅक पंच आणि चार धावा मारलेल्या आहेत. अचूक टायमिंग फलंदाजांकडून आणि खणखणीत चौकार ऑल चरवेली या संघाला. धावसंख्या झालेली आहे ती एकतीस. तिसऱ्या पंचकाचा सामना सुरू आहे. जबरदस्त वेगवान चेंडू आणि फलंदाज त्रिफळाचीच झालेला आहे. हा एक पहिला धक्का बसलेला आहे तो ऑल चरवेली या संघाला. पहिल्या चेंडूवरती खणखणीत चौकार मारला होता. दुसऱ्या चेंडूवरती मात्र त्रिफळा त्रिफळा उद्ध्वस्त केलेला आहे तो प्रज्वल यांनी. आणि बघूया कितपत धावसंख्येमध्ये रोखता येणं शक्य आहे चरवेली या संघाला. यानंतरचे नवीन फलंदाज फलंदाजीसाठी आलेले आहेत, अनुभवी आहेत ते निलेश आणि गोलंदाज आहेत प्रज्वल, ज्यांनी पहिला चेंडू ओव्हर पिच टाकला होता, दुसरा चेंडू शॉर्ट पिच टाकला होता. दुसऱ्या चेंडूवरती त्रिफळा उद्ध्वस्त केलेला आहे. यावेळी मात्र जोरदार खेळण्याचा प्रयत्न आणि हा चेंडू निर्धाव. साई नागले यांचं जबरदस्त क्षेत्ररक्षण. खरं तर हा चेंडू खणखणीत फटका बसला होता आणि हा चेंडू निर्धाव. हातांच्या ऐवजी त्यांनी शरीराचा वापर करून हा चेंडू अडकवलेला आहे. पुढील चेंडू जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न बघूयात. यावेळी मात्र अचूक क्षेत्ररक्षण आणि हा चेंडू निर्धाव. जबरदस्त क्षेत्ररक्षण साहिल यांच्याकडून आणि नागलेवाडी या संघाची स्वतःच्या घरच्या मैदानावरती खेळण्याचा जो सराव आहे तो इथे उपयोगी पडलेला आहे. हे पंचक संपलेलं आहे आणि तीन षटकां तीन पंचकांच्या अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती एकतीस. जोरदार फलंदाजी करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, मात्र त्याच प्रकारे चांगलं क्षेत्ररक्षण सुरू आहे ते नागलेवाडी या संघाकडून. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या चांगली होती चरवेली संघाची. दुसऱ्या षटकाच्या अखेरीस सव्वीस आणि तिसऱ्या पंचकाच्या अखेरीस धावसंख्या येते एकतीस. आणि जे प्रज्वल आहेत यांनी चांगली गोलंदाजी केलेली आहे, एक बळी मिळवलेला आहे. त्यानंतर चौथ्या पंचकासाठी आलेले आहेत ते अक्षय आणि फलंदाज आहेत ते आदेश, ज्यांनी दुसऱ्या षटकामध्ये सामना केला गेला होता. या खेळपट्टीवरती अचूक टप्प्याची आवश्यकता आहे. वेगान वेगवान चेंडूपेक्षा अचूक टप्प्याची आवश्यकता आहे. बघूया कोणत्या प्रकारची गोलंदाजी करतील. फुलटॉस चेंडू जोरदार खेळण्याचा प्रयत्न, फायदा उठवू शकले नाहीत. हा चेंडू निर्धाव. सरळ दिशेत खेळलेला हा गोलंदाजांच्या दिशेमध्ये खेळलेला हा चेंडू होता. यावेळी मंदगती चेंडू होता. पुढील चेंडू बघूया अक्षय यांच्याकडून.
यावेळी जोरदार खेळण्याचा प्रयत्न, बॅकफूट पंच आणि जबरदस्त टायमिंग, अचूक टायमिंग आणि हा चेंडू सीमा पार झालेला आहे. एकूण धावा चार मिळतील या चेंडूवरती. पुढील चेंडू अक्षय यांच्याकडून राईट आर्म राऊंड विकेट. पुढील चेंडू जोरदार खेळण्याचा प्रयत्न, यावेळी मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, सरळ एकदा पुन्हा अडकवलेला चेंडू आहे तो अक्षय यांच्याकडून, बॅट्समननेच अडकवलेला आहे निलेश यांच्याकडून आणि मदत झालेली आहे ती नागलेवाडी या संघाला. पुढील चेंडू अक्षय यांच्याकडून हा षटकातील पुढचा चेंडू असेल शॉर्ट पिच चेंडू, यावेळी मात्र खेळपट्टीचा फायदा मिळालेला आहे आणि हा धावबाद झालेला आहे तो फलंदाज. पंचांनी निर्णय घोषित करायचा आहे की कोणता फलंदाज धावबाद झालेला आहे. हा फलंदाज स्टंपिंगने बाद झालेला आहे की रनआउट झालेला आहे? धावबाद झालेला आहे तो आदेश आणि स्ट्राईक वरती आले ते नॉन स्ट्राईकला आहेत ओमकार असणार आहेत. पुढील चेंडू या षटकातील अक्षय यांच्याकडून निलेश फलंदाजी करत आहे, आतापर्यंत त्यांना यश मिळालेलं नाही. पुढील चौकार मारण्याचा प्रयत्न, चांगला फटका होता मात्र हुकलेला आहे हा चेंडू निर्धाव आणि या सामन्यातील हा पहिला डाव संपलेला आहे. पहिल्या डावाच्या अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती पस्तीस पस्तीस धावसंख्या झालेली आहे आणि विजयासाठी ऑल नागलेवाडी या संघाला छत्तीस धावांची आवश्यकता आहे. वीस जो सामना आहे तो जय करंबेळदेव कापडगाव हा सामना उपउपांत्य फेरीचा असेल. या नंतरचा तो सामना असेल आणि दरम्यान या सामन्याच्या मध्यंतरानंतर दुसऱ्या डावाची सुरुवात होणार आहे. अतुल गोलंदाज आहेत आणि स्ट्राईकला आहेत ते प्रज्वल. पहिला चेंडू असेल या सामन्याच्या दुसऱ्या डावातील पस्तीस धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज आहे नागलेवाडीचा संघ. राईट आर्म राऊंड विकेट, पहिला चेंडू जोरदार खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता, चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण झालेलं आहे. कव्हर ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. हा चेंडू वेगवान ऍक्शनने मंदगती टाकला गेला होता, त्यामुळे फलंदाज चुकलेले आहेत आणि हा एक निर्धाव चेंडू. सुरुवात चांगली झालेली आहे ती चरवेली या संघासाठी. पस्तीस धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज आहे तो नागलेवाडीचा संघ. पहिल्या दोन षटकामध्ये या सामन्याचे चित्र पाहायला मिळेल. या पट यावेळी सुद्धा अचूक टप्प्याचा चेंडू, एक धाव घोषित केलेला आहे पंचांनी, ती सुद्धा बाईसच्या स्वरूपात आणि सुरुवात झालेली आहे ती नागलेवाडी या संघाच्या धावसंख्येसाठी. दोन चेंडूंमध्ये एकच धाव मिळालेली आहे आतापर्यंत. पुढील चेंडू जोरदार खेळण्याचा प्रयत्न, अचूक टप्प्याचा चेंडू, फलंदाज हुकलेले आहेत, चेंडू निर्धाव. जबरदस्त गोलंदाजी सुरू आहे. आतापर्यंत तिन्ही चेंडू अचूक टप्पे टाकलेले आहेत. यावेळी सुद्धा अतिशय उसळलेला चेंडू, हाही चेंडू निर्धाव. सलग आतापर्यंत चार चेंडू निर्धाव खेळलेले आहेत ते प्रज्वल यांच्याकडून. दबाव आलेला आहे तो पूर्णपणे नागलेवाडी या संघावरती. बघूया, प्रेक्षकांचा दबाव आहे स्वतःच्या घरच्या मैदानावरती खेळण्याचा. यावेळी मात्र बॅकफूट पंच, हाही चेंडू निर्धाव आणि षटक संपलेलं आहे आणि या षटकामध्ये केवळ एकच धाव मिळालेली आहे ती नागलेवाडी या संघाला या पंचकाच्या अखेरीस.
पाच चेंडूमध्ये केवळ एकच धावा मिळालेल्या आहेत. यासाठी दुसऱ्या षटकातील दुसऱ्या पंचकातील सामना करण्यासाठी गोलंदाज आहेत निलेश आणि फलंदाज आहेत ते साहिल. बघूया या पंचकामध्ये जर कमीत कमी तीन चौकार मारण्यात यशस्वी ठरले तर हा सामना रंगतदार होईल, अन्यथा या षटकामध्ये जर चांगली गोलंदाजी झाली तर पूर्णपणे हा सामना चरवेली या संघाकडे झुकेल. राईट आर्म राऊंड विकेट, पहिला चेंडू असेल निलेश यांच्याकडून, अनुभवी गोलंदाज आहेत फलंदाज साहिल. खराब चेंडू दरम्यान जोरदार खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि हा चेंडू नो घोषित केलेला आहे पंचांनी.
गोलगुंड ऋषभ कॅच घ्यायची तू.
हा एक अतिरिक्त चेंडू मिळालेला आहे तो नागलेवाडी संघाला, मात्र फायदा घेऊ शकले नाही आणि सुरुवात खराब झालेली आहे ती निलेश यांच्याकडून. पहिला चेंडू अजूनही प्रतीक्षा आहे ते प्रेक्षकांना आणि साहिल यांना. बघूया दुसऱ्या पंचकातील पहिला चेंडू असेल निलेश यांच्याकडून साहिल यांना. राईट आर्म राऊंड विकेट, पहिला चेंडू अजूनही खेळण्याची प्रतीक्षा, नो चेंडू आणि त्यावरती चार धावा, एकूण पाच धावा मिळालेल्या आहेत त्या साहिल नागले यांना.
नो हा वाला द्या आलं बघ.
खडखडीत सुरुवात झालेली आहे दुसऱ्या षटकासाठी. या षटकावरती या सामन्याचे चित्र अवलंबून राहील. बघूया अजून एकदा त्याच पद्धतीने टाकण्याचा प्रयत्न आणि हा चेंडू मात्र निर्धाव.
नाही नाही बॉल आहे. नाही पुढे पडला.
खराब टायमिंग, अतिशय दबाव आलेला आहे तो नागलेवाडी या संघावरती. दबावात कोणत्या प्रकारचा संघ चांगली कामगिरी शकतो का?
नो
यावेळी मात्र जबरदस्त बॅकफूट पंच आणि चार धावा, एकूण पाच धावा मिळतील या चेंडूवरती आणि एकूण धाव संख्या झालेली आहे ती बारा. दुसऱ्या पंचकातील केवळ दोनच चेंडू झालेले आहेत आणि धाव संख्या झालेली आहे ती बारा. अजून तीन चेंडूंचा सामना बाकी आहे. बघूया तीन चेंडूमध्ये दोन चौकार आले तर नागलेवाडी संघाकडून हा होईल आणि यावेळी मात्र खडखडीत चौकार, जबरदस्त टायमिंग आणि या चेंडूवरती मात्र चार धावा मिळालेल्या आहेत त्या.
हा बोल.
अजून तीन चेंडू बाकी आहेत. यावेळी खडखडीत चौकार आणि अजून एक चार धावांची वाढ झालेली आहे ती नागलेवाडी संघाच्या धावसंख्येमध्ये. जबरदस्त टायमिंग आणि खूप चांगल्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. खराब टायमिंग, हा एक चेंडू बाकी आहे या षटकातील. अतिरिक्त दोन चेंडू टाकले गेले होते निलेश यांच्याकडून. पुढील चेंडू या षटकातील फुलटॉस चेंडू, जोरदार फटका, चार धावा आणि आता दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या झालेली आहे ती चोवीस.
नाही
या दोन षटकांमध्ये दोन पंचकांमध्ये धावसंख्या झाली ती चोवीस. अजून बारा धावांची आवश्यकता आहे. दहा चेंडूमध्ये बारा धावांची आवश्यकता आहे. पहिल्या षटकामध्ये केवळ एकच धाव मिळालेली होती, एकच पंचकामध्ये धाव मिळाली होती. त्यानंतरच्या दुसऱ्या पंचकामध्ये साहिल यांनी एकूण तेवीस धाव मिळालेल्या आहेत आणि अजूनही बारा धावांची आवश्यकता आहे. दुसरं षटक खूपच खराब टाकलं गेलेलं आहे ते निलेश यांच्याकडून, ज्यांनी आतापर्यंत तीन नो बॉल टाकलेले होते. आणि तिसऱ्या पंचकासाठी गोलंदाज आलेले आहेत, नाव सांगा.
युवराज. या सामन्यातील या षटकावरती या सामन्याचं चित्र पलटू शकतं का चरवेली या संघाच्या बाजूने?
ए बसव रे बसव.
जोरदार खेळण्याचा प्रयत्न केला होता, दरम्यान धावबाद होऊ शकलेले आहेत ते प्रज्वल आणि फलंदाज बाद. यावेळी मात्र स्ट्राईक चेंज केलेले आहे, स्ट्राईक बदललेले आहे ते साहिल यांच्याकडून, ज्यांनी दुसऱ्या षटकामध्ये जबरदस्त फलंदाजी केली होती. नवीन फलंदाज आलेले आहेत शुभम आणि फलंदाजीसाठी पुन्हा एकदा सज्ज आहेत ते साहिल, गोलंदाज आहेत ते युवराज. ऑन साईडच्या दिशेने क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल, राईट आर्म राऊंड विकेट. पहिला चेंडू, दुसरा चेंडू असेल, दरम्यान हा चेंडू एक धाव घोषित केलेला आहे.
बंटी वेट कर, बंटी वेट कर.
पुढील चेंडू या षटकातील युवराज यांच्या राईट आर्म राऊंड विकेट. पुन्हा एकदा या सामन्यातील तिसऱ्या पंचकाचा खेळ सुरू आहे. दरम्यान शुभम यांनी मगाशी स्वतःचं कौतुक केलं गेलं होतं, पण त्यांनी स्वतःचा चेंडू अडकवलेला आहे.
शुभमला अडकला.
खराब जजमेंट आहे ते शुभम यांनी. काल थोड्या वेळापूर्वी ते स्वतःचं कौतुक करत होते, पण त्यांच्यावरती आता प्रेक्षक नाराज झालेले आहेत. बघूया, थोडासा दबाव आलेला आहे आणि पुन्हा एकदा युवराज यांच्याकडून हा चेंडू जर निर्धाव टाकला गेला तर नागलेवाडी संघावरती दबाव येईल. बघूया कोणत्या प्रकारची फलंदाजी.
अरे बोल्ट.
यावेळी मात्र अचूक टप्प्याचा चेंडू अपील केलेला आहे पंचांकडे. वृषभ नागले हे जर निर्णय देऊ शकत नसतील तर ते कुठे बघत होते हाच कळत नाही आहे. एवढ्या जवळून त्यांना कळलं नाही की हा फलंदाज बाद झालेला आहे आणि अतिशय महत्वाचा बळी मिळवलेला आहे तो साहिल नागले यांच्या स्वरूपात. युवराज यांच्याकडून आत्ता मात्र चरवेली या संघाच्या बाजूने पारडं झुकलेलं आहे. अंतिम षटकामध्ये तीन चौकारांची गरज असल्यास ते शक्य नसेल. बघूया युवराज यांच्याकडून या षटकातील शेवटचा चेंडू. पुढील चेंडू राईट आर्म राऊंड विकेट. आतापर्यंत चांगली फलंदाजी, अतिशय उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मनीष यांच्याकडून आणि जबरदस्त पद्धतीने षटक संपलेलं आहे.
अरे अडकवला.
तीन षटकांच्या पंचकांच्या अखेरीस धावसंख्या झाली ती पंचवीस.
शुभम मारतो काय? शुभम मारतो काय?
केवळ दोन, अजून अकरा धावांची आवश्यकता आहे.
धावून काढतील वाटतंय. तो धावून काढतील आज.
अकरा धावांची आवश्यकता आहे. मी म्हटल्याप्रमाणे जर तिसऱ्या पंचकामध्ये केवळ दोनच धावा दिलेल्या आहेत आणि सामना पूर्णपणे दोन्ही संघांसाठी आता खुला झालेला आहे. कोणताही संघ या सामन्यामध्ये विजयी होऊ शकतो.
नाही गेलं तर त्याला वाटलं तू बघायला होईल ना, म्हणून तो आता आला असेल उभा राहायला.
दिनेश गोलंदाजी करतील आणि फलंदाज आहेत ते शुभम. बघूया, यांनी याआधी थोड्या वेळापूर्वी स्वतःचं कौतुक केलं गेलं होतं आणि आता त्यांना हिरो बनण्याची सुद्धा संधी आहे. कोणत्या प्रकारे सामना करतील आणि त्यांच्यावरती पूर्णपणे दबाव आहे प्रेक्षकांचा.
याच्यावर काढ सांगेल मला वाटतं धावून होता.
जर या सामन्याला ते विजय विजय प्राप्त करून देऊ शकले नाहीत तर प्रेक्षकांचा त्यांच्यावरती रोष ओढावून घेतला जाईल. पुढील चेंडू या षटकातील खराब खराब चेंडू दिनेश यांच्याकडून पहिला चेंडू खराब पद्धतीने टाकला गेलेला आहे.
हा त्याच्या मारशील. धावाय बोलवतो, ये बोलतो तू.
अजून दहा धावांची आवश्यकता आहे विजयासाठी.
धावत ये सांगतो.
बघूया या सामन्यातील या सामन्याचं चित्र काय होऊ शकतं. षटकातील अंतिम
वा, तुझ्या कोयती घालशी.
हे मेरा गाणं.
पुढील चेंडू या षटकातील दिनेश यांच्याकडून चांगल्या पद्धतीने टाकलेला चेंडू, हा चेंडू निर्धाव. चार चेंडू अधिकृत बाकी आहेत आणि अजूनही नऊ धावांची आवश्यकता. खराब खराब चेंडू, एक अतिरिक्त धाव मिळालेला आहे. अठ्ठावीस झालेले आहेत, अजून विजयासाठी आठ धावांची आवश्यकता आहे. फुलटा चेंडू, जोरदार पंच आणि चार धावा. तीन चेंडू बाकी आहेत आणि तीन चेंडू मध्ये चार धावांची आवश्यकता. खराब गोलंदाजी आतापर्यंत आणि शुभम यांनी दबावाला बळी न पडता चांगली फलंदाजी केलेली आहे. यावेळी चांगल्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न, जबरदस्त धाव आणि चार धावा आणि सामना समाप्त झालेला आहे.
ए बॅट टाका शुभम, बॅट टाका ए.
नागलेवाडी या संघाच्या बाजूने या सामन्याचा निकाल लागलेला आहे. चरवेली या संघाने खूप चांगला प्रयत्न केला गेला होता. दुसऱ्या षटकामध्ये युवराज यांनी चांगली फल गोलंदाजी केली होती, मात्र सामना नागलेवाडी संघाच्या बाजूने झुकलेला आहे. केवळ दोन चेंडू बाकी राहून या सामन्याचा विजयी घोषित झालेला आहे तो नागलेवाडी संघाकडून.